राहत नाही आणि त्या मुलीचं त्या मुलाशी लग्न होते आणि ती मुलगी आपल्या घरामध्ये येते आणि मुलगी घरामध्ये आल्यानंतर त्या मुलीला आपल्या घरातली कोणतीच माहिती नसते.
पब्लिक घ्यायच्या टायमाला एकदा वाढवून दिलं का?
ती आपल्या घरामध्ये आलेली स्त्री जी असते ही माया आहे आणि आपल्या घरामध्ये आलेली स्त्री ही माया त्या मुलाला बांधून टाकते. त्या मुलाला बांधल्यानंतर ती माया त्या मुलाला विचारते, अहो कुठपर्यंत या घरामध्ये राहायचं? नवीन लग्न झालेलं आहे मुलगी त्या मुलाला सांगते, या घरामध्ये माझं मन रमत नाही, कुठेतरी आपण वेगळं निघावं. नेमकंच लग्न नवीन झालेलं आहे आणि नवीन झालेलं लग्न मुलगी आपल्या नवऱ्याकडे मागणं करते. मुलगा म्हणतो, आई बघ, पहा मुलगा काय म्हणतो, आई बघ ती काय म्हणते, ती म्हणजे माया आणि मायेने प्रत्येक जण बांधल्या गेलेला आहे. मग ती मुलगी हळूच नवऱ्याच्या कानामध्ये सांगितल्यानंतर म्हणते, मला वेगळं निघायचं आहे. आईने मुलाला प्रश्न केला, आईने मुलाला सांगितलं, अरे मी तुला जन्म दिलेला आहे, नऊ महिने नऊ दिवस वागवलेला आहे, नऊ महिने नऊ दिवस मी तुला वागून लहानाचं मोठं केलेलं आहे आणि नऊ महिन्यापर्यंत आईच्या गर्भामध्ये वाढलेला मुलगा आज आईपासून वेगळा होणार आहे. जो आईपासून वेगळा होणार आहे तोच मुलगा आईच्या कानामध्ये सांगते, आई बघ माझी तर इच्छा नाही वेगळं निघायची, पण ती म्हणते म्हणून मी वेगळं निघत आहे. तेव्हा आईने मुलाला सांगितलं, बाबा आम्ही वेगळं निघायला तयार आहे, पण आम्ही वेगळं निघायला तयार असताना माझी शेवटची एक इच्छा आहे, जसं मी रात्रंदिवस तुला लहानाचं मोठं केलेलं आहे तसं तुझ्या पत्नीला विचार, आमचे आई वडील वेगळे निघायला तयार आहे, घर सोडायला तयार आहे, पण आईची एक जिद्द आहे, आट आहे, एक रात्रभर तुला फक्त आईच्या जवळ झोपायचं आहे. पहा किती सांगितलं, एक रात्रभर फक्त आईच्या जवळ झोपायचं आहे. मुलाला प्रश्न आईने दिला आणि मुलगा आईच्या जवळून पत्नीकडे आला. पत्नीला मुलांनी विचारलं, अगं मला आईजवळ फक्त एक एक दिवस झोपायचं आहे, आईजवळ एक घंटा झोपायचं आहे. आईने मुलाला विचारल्यानंतर पत्नीने सांगितलं, झोपा, काही हरकत नाही, तुमची आई आहे. ज्या आईने रक्ताचं दूध करून तुम्हा आम्हाला पाजलेलं आहे त्या आईचे उपकार आपल्यावर आहेत, पण आपण विसरलेलो आहोत. तेव्हा रात्रभर आईच्या जवळ झोपायची आहे, रात्र वैऱ्याची आहे. रात्रभर मुलगा आईच्या जवळ झोपण्यासाठी निघालेला आहे. आठ वाजले, आठ वाजता मुलगा आईच्या पलंगावर गेला आणि आईने मुलाला काम सांगितलं, बाबा एक तांब्या भरून आण, एक लोटा भरून आण. मुलगा लोटा भरून आणण्यासाठी माठाच्या जवळ घेतला, लोटा भरून घेतला आणि आईच्या आथरुणावर गेला. मुलगा जेव्हा आईच्या आथरुणावर गेला तेव्हा आईने लोटा भरून आणलेला आथरुणावरती सांडून दिला. आथरुण वल्ल झालं आणि वल्ल झालेला आथरुण मुलगा म्हणते, आई रात्रभर तुझ्याजवळ झोपायचं आहे, आथरुण वल्ल झालेलं आहे, याच्यावर कशी झोप येणार? आईने उत्तर दिलं, बाबा जेव्हा तू सू केली होती, जेव्हा तू लघवी केली होती, तेव्हा मी वल्ल्यावर झोपायची आणि तुला कोरड्यावर झोपवायचं. तेव्हा त्याचे डोळे उघडले. तसं पुंडलिकाचे डोळे उघडले आणि पुंडलिकाने परमात्माला सांगितलं, रात्रंदिवस आई वडिलांची सेवा करायची आणि तो रात्रंदिवस आई वडिलांची सेवा करू लागला. एक दिवस भगवंताने विचार केला, आपले कपडे फाटलेले आहे, अंगाला गाठी भगवंताने बांधून घेतलेले आहे आणि पुंडलिकाच्या भेटीसाठी भगवंत निघालेले आहेत, दारी येऊन उभे राहिलेले आहेत. पुंडलिकाला आवाज दिला, अरे आहे का कोणी घरामध्ये? तेव्हा पुंडलिकाने ओय न देता विचारलं, तू कोण आहेस? देवाने विचारलं, तू मला ओळखलं नाहीस? पुंडलिकाने सांगितलं, ओळखलं, पण एका हातामध्ये आईचा पाय आहे, दुसऱ्या हातामध्ये वडिलाचा पाय आहे. जर ही सेवा खंडित झाली तर तूच मला पाप देशील. तेव्हा भगवंताच्या पुढे वीट फेकली आणि सांगितलं, या विठेवर उभे राहा. युगे अठ्ठावीस विठे युगा, आज अठ्ठावीस युगे झालेले आहेत, भगवंताच्या विठेवरती उभे राहिलेले आहेत, ते फक्त तुमच्या आमच्यासाठीच. म्हणून भगवंताने सांगितले, या कलियुगामध्ये तुम्हा आम्हाला फक्त एकच गोडी लागलेली आहे. अरे बायकोची गोडी तुला बायकोची गोडी, अरे प्रपंचाच्या चेहलात पायाची बेडी, अरे लग्न झाले वेड्या तुझा घेतला का हुंडा, अरे जाऊन पडसी नरकुंडाच्या कुंडा, अरे सासऱ्याने घडी दिली म्हणे सासऱ्याने घडी, अरे बगलं तर रेडू दिला म्हणे बोटात छल्ला, अरे कुठोर पुरणार हरामाचा गल्ला, अरे बैल जोडी आनंद बैल जोडी आनंद, कापडी मांडव दिला म्हणे लाऊडस्पीकर लावला, अरे बसायला घोडी आहे बसायला घोडी, अरे दागिना सर्व केले कपडा भारी भारी, अशा काही मिठे ना सर्व मारामारी. हे आपल्या प्रवचनाचं नाही, पण ते योगाला म्हणून आपल्याला ते घ्यावं लागलं. महाराज ज्यावेळेस प्रगट झाले, महाराजांनी ज्यावेळेस अवतार घेतला, महाराजांनी अवतार तुमच्या आमच्यासाठी घेतलेला आहे. महाराजांनी या जगाचं कल्याण व्हावं, संतांच्या संताच्या संगती मनोमार्ग गती अकरावा श्रीपती येणे पंथे. भगवंत सांगतात जो मनुष्य संताच्या संगतीत राहील त्याला संगतही संताची लागेल. वाईट संगतीमध्ये आपण जाणार आहात तर वाईट संगत लागणार आहे. कारण भगवंत सांगतात धन द्रव्य पैसा आपला तुमच्या संगतीला येत नाही. केलेले कर्म फक्त आपल्या संगतीला येणार आहे. जे आपण या हाताने करणार आहोत या हाताला विचारा, या हाताने केल्यानंतर हे हात आपल्याला सांगते. कर्म जिसके अच्छे है तकदीर उसके साथ है, नेत जिसकी अच्छी है उसके घर में मथुरा काशी है. भगवंत सांगतात वेड्या रात्रंदिवस देवाला घासायचं काम पडत नाही, रात्रंदिवस देवाची सेवा करायचं काम पडत नाही. मन में गंगा है, काय म्हणतात भगवंत, तुझं आहे रे तुझं पासी, पर वेड्या तू जागा रे भुललासी. आपण देवाला विसरलेला आहोत, म्हणून देव तुम्हा आम्हाला विसरायला लागलेला आहे. म्हणून देवाच्या दारामध्ये एक क्षण का होईना उभे राहा. देवाच्या दारी उभा क्षण भरी, तेने मुक्ती चारी साधविल्या हरी. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी, आसोनी संसारी जीववेग करी, वेदशास्त्र उभारी बाह्य सदा. जर आपण एक क्षणभर देवाच्या दारामध्ये वेळ काढला आणि त्याच्या दारामध्ये जर आपण उभे राहिलो तर भगवंत रात्रंदिवस तुमच्या पाठीशी उभा राहायला तयार आहे. भगवंत सांगतात भिवू नको, मी तुझ्या पाठीशी उभा आहे. भगवंत आपल्या पाठीशी उभे राहायला तयार आहेत, पण आपल्याला त्यांच्या दारात जाता येत नाही. जेव्हा महाराज सज्जनगडाला गेले आणि सज्जनगडाला गेल्यानंतर रात्रंदिवस पती आणि पत्नीची वारी चालू आहे. जशी आता या देळगाव राजाहून आपल्या खामगावपर्यंत पोहोचलेली आहे, असे पती पत्नीची साठ वर्ष झाली वारी चालू होती. साठ वर्षांनी तुमचं आमचं शरीर थकणार आहे. आपण कलियुगामध्ये साठ वर्षाचे हो, जगतो का नाही जगत सांगता येत नाही. घडीचा रे नाही भरोसा, गर्व कशाला तुला भल्या माणसा, चार दिवसाचा तू आहेसी पाहुणा. या जगामध्ये आपण पाहुणे आहोत. आज आहे उद्या नाही. सकाळी पाहता येत नाही, रात्रीला अटॅक येऊ शकते. सडकने चालत असताना तुमचा आमचा ऍक्सिडेंट होऊ शकते. मरण माणसाला कधी विचारून येणार नाही. मरणाने कधी तुम्हाला सावध केलं नाही. कारण भगवंत सांगता स्वतः सावध होय. सावध झालो सावध झालो हरीच्या आलो रे जागरणा. पती आणि पत्नी महाराजांच्या जवळ गेले. महाराजांच्या जवळ गेल्यानंतर महाराजांना साठ वर्ष झाले वारी चालू आहे. जशी या लोकांची आज दहा वर्ष झाले पायी वारी चालू आहे, तशी महाराजांची साठ वर्ष झाले स्वामी समर्थाची. कारण भगवंत एकच आहे. तेहतीस कोटी देव आहेत पण एकच आहे. भगवंतावर भरोसा ठेवा, कारण भगवंत जोपर्यंत सूर्य आणि चंद्र आहे या जगामध्ये तोपर्यंत या जगात देव आहे. देव नाही असे कोणीच म्हणू नका. कारण भगवंत सांगता सूर्याला बटन दाबायचं काम पडत नाही, चंद्राला बटन दाबायचं काम पडत नाही. ते सदैव तुम्हाला मला उजेड देत असतात, प्रकाशाच्या ज्योतीकडे तुम्हाला नेत असतात. अंधारामध्ये आपल्याला काही दिसत नाही, म्हणून भगवंताने आपल्याला दिवा लावून दिला.
काय लावून दिला? दिवा लावून दिला. म्हणून पती आणि पत्नी महाराजांना साष्टांग नमस्कार केला. महाराज बोलत ना, महाराज शेवटची वारी आहे, आता आमच्याकडून वारी होत नाही, पाय थकलेले आहेत, पाय साथ देत नाही, शरीर साथ देत नाही. नमस्कार केला महाराजांना. रात्रीला स्वप्न पडलं आणि रात्री महाराज त्यांच्या स्वप्नात आले आणि स्वप्नात येऊन महाराजांनी सांगितलं, आता तुला माझ्याकडे येण्याची गरज नाही, मीच तुझ्या घरी येईन आणि तुला दर्शन देईन. महाराज दर्शन देईन म्हटल्यानंतर त्याला आनंद झाला. आजही आम्हाला इथे येण्याचं काहीच कारण नव्हतं, पण भाऊने काल सांगितलं, बाबा तुम्हाला आमच्या कार्यक्रमामध्ये यावंच लागते. सर्व कार्यक्रम सोडून आलो मी. आणि पती पत्नीने विचार केला, गावामध्ये रावमीचा नवमीचा कार्यक्रम, रामनवमीचा कार्यक्रम आपल्याला साजरा करायचा आहे. गावकऱ्यांना वर्गणी जमा केली आणि नवमीचा कार्यक्रम, रामनवमीचा कार्यक्रम चालू केला. सर्वजण महाराजांची वाट पाहतात. सर्व काल्याचं कीर्तन संपलं. आपण जशी आता घुसळ खाण्याची वाट पाहत आहोत तसं सर्व संपलं. महाराजांना आमंत्रण नाही. कोणाला आमंत्रण होतं? स्वामी समर्थाला आमंत्रण होतं. महाराजांची वाट पाहत बसला, पण महाराज तर आलेच नाही. गजानन महाराज दारावर येऊन उभे राहिले. अहो रामदास त्यांच्याकडे पाहत सुद्धा नाही. काय झालं असावं? आपल्याला ओळखलं नसेल? काय झालं असेल? आपल्याला ओळखलं नसेल? तेव्हा महाराजांनी विचार केला, यांनी आपल्याला ओळखलं नाही. म्हणून महाराजांनी त्या ठिकाणी आपला अवतार कार्य संपवायचा निर्णय घेतला आणि त्या ठिकाणी महाराजांनी रामदास स्वामीचं रूप दाखवायला सुरुवात केली. महाराजांच्या तोंडातला शब्द बाहेर पडला, जय जय रघुवीर समर्थ. जेव्हा महाराजांच्या तोंडातला शब्द बाहेर पडला तेव्हा डोळ्यातून आसूच्या धारा वाहू लागल्या. महाराज, अहो रामदास स्वामी आले होते, कुठे गेले? गजानन महाराज आले होते, कुठे दिसे? दिसे ना असे झाले महाराज. महाराजांनी त्याला सांगितलं, अरे मीच गजानन आहे, मीच रामदास आहे, मीच गजानन आहे, मीच रामदास आहे. सज्जनगडाला मीच आहे, शेगावला मीच आहे, पंढरपूरला मीच आहे. महाराजांनी सांगितलं, मी गेलो असे कोणीच म्हणायचं नाही, कारण जोपर्यंत तुमची आमची श्रद्धा भगवंतावर आहे, विश्वास कोणावर ठेवू नका. भगवंत सांगतात फक्त नामावरती विश्वास ठेवा, देवावरती विश्वास ठेवा. देव आजही आहे, उद्याही आहे आणि राहणार आहे. कारण भगवंत सांगतात मज भरोसा नामाचा जातीने महार आहे. कोण?
चोखा महार जातीने महार आहे, पण सांगतात माझा पत्नीवर भरोसा नाही, माझा मुलावर भरोसा नाही, माझा नातेवाईकावर भरोसा नाही, पण सांगतात माझा भरोसा नामाचा, फक्त माझा देवावरती भरोसा आहे. तार किंवा मार, काय सांगितलं भगवंतानी? तार किंवा मार, मारणारा तूच आहे, तारणारा तूच आहे, कारण करता आणि करविता तूच आहे, सर्व संकटांना निवारणारा तूच आहे, फक्त तुमचा आमचा भरोसा नाही, आपला देवावरती भरोसा नाही. आज आपण देवाकडे गेलो की उद्या देव पावला पाहिजे, अरे एवढा सोपा नाही देव. भगवंत सांगतात तुकाराम महाराजांनी रात्रंदिवस देवाची सेवा केली, काहीच भेटलं नाही. काय भेटलं महाराजांना? काहीच नाही. आज पुत्र एकादशी आहे, रात्रंदिवस महाराजांची सेवा होती, रात्रंदिवस विठ्ठलाच्या चरणावरती लोळण घालायचे आणि लोकांनी आपल्याला बाहेर काढून दिलं. वारीचा प्रसंग आला, तुकाराम महाराज दर एकादशीला पंढरपूरला जायचे, पांडुरंगाचं दर्शन घ्यायचे आणि घरी यायचे. एक दिवस सकाळी तुकाराम महाराज सर्वांच्या घरी गेले आणि महाराजांना सांगितलं, अहो आपल्याला उद्या वारीला जायचंय, वारीचा प्रसंग आहे. रात्रीला ताप आली, तुकाराम महाराजांच्या शरीराला ताप आली, कारण शरीराचा भरोसा नाही. नाशिवंत देह जाणार सखळ, आयुष्य खातो काळ सावधान. भगवंत सांगता हे शरीर नाशिवंत आहे, सांगता येत नाही केव्हा जाईल याचा भरोसा नाही. म्हणून तुकाराम महाराजांच्या अंगाला ताप आली. महाराजांच्या ता अंगाला ताप आल्यानंतर वारीचा प्रसंग आहे, एकादशीचा वारीचा प्रसंग, आणि सर्व वारकरी महाराजांच्या घरी आले. महाराजांच्या अंगाला ताप आलेली आहे, महाराज थरथरून पडलेले आहेत. पण महाराजांनी वारकऱ्याला सांगितलं, बाबा मी जोपर्यंत तुम्ही पंढरपुरामध्ये पोहोचत नाही तोपर्यंत मी घराची वाट सुद्धा पाहणार नाही. महाराज एका झाडाखाली आले. झाड सौंदडीचं होतं. झाड कशाचं होतं? सौंदडीचं झाड होतं. कारण सौंदडीचं झाड हे शंकराचा अवतार आहे आणि शंकराचा अवतार हे ज्ञानेश्वराचा भाऊ आहे. ज्ञानियांचा राजा महाविष्णूचा अवतार. ज्ञानेश्वर महाराजांनी आपल्या भावाला गुरु केलं. का कर? ज्यांनी गुरु नाही केला त्याचा जन्म वाया गेला. भगवंत सांगतात ज्ञानेश्वर महाराजांनी आपल्या भावाला गुरु का करावं? ज्ञानेश्वर महाराजांनी आपल्या भावाला गुरु याच्यासाठी केलेले आहे. ज्ञानेश्वर महाराजांना माहित होतं आपल्याला अवघाची संसार सुखाचा करीन, आनंद भरील मी तिन्ही लोका. या तिन्ही लोकांमध्ये आपल्याला आनंद भरायचा आहे. या तिन्ही लोकांमध्ये आनंद भरण्यासाठी माऊली पंढरपुरामध्ये आली. आणि माऊली पंढरपुरामध्ये आल्यानंतर माऊलीने सांगितलं, या पंढरपुरामध्ये आपल्याला विठ्ठलाची आज्ञा घ्यायची आहे. माऊलीने विठ्ठलाची आज्ञा घेण्यासाठी सांगितलं, मला संगत नामदेवाची करायची आहे. नामदेवाची संगत मिळाली.
पण देवाने सांगितलं तुला नामदेवाच्या संगतीत राहता येणार नाही, नामदेवाला सोडून मी कधी राहिलो नाही. नामदेवा हाती देव जेविले, नामदेवाचा नैवेद्य देवाने खाल्लेला होता. नामदेवाचा हातातला नैवेद्य देवाने जेव्हा खाल्ला तेव्हा ज्ञानेश्वराला वाटलं आपणही नामदेवाच्या संगतीत राहावं. देवाला सुद्धा संत आवडतात, देवाला सुद्धा संतांची गोडी लागते, आपल्यालाही संतांची गोडी लागावी, आपणही संतांच्या संगतीत जावावं. म्हणून ज्ञानेश्वर महाराज संतांच्या संगतीत गेले आणि संतांच्या संगतीत घेऊन सांगितलं विठ्ठलाला, अरे मला तुझ्या चरणाशी समाधी घ्यायची आहे, पण समाधीची जागा इथे नाही, तुझी जागा अलंकावती पुण्यभूमी पवित्र, जिथे ज्ञान तो ज्ञान राजा सुपात्र, तया करिता महापुण्य राशी, साष्टांग नमस्कार माझा तया सद्गुरु ज्ञानेश्वरासी. तुझी समाधी आहे पण कुठे? अलंकापुरीमध्ये जाय आणि त्या अलंकापुरीमध्ये समाधी घे. माऊली समाधीकडे निघाली आणि समाधीकडे जात असताना समोर एक प्रेत पडलेला आहे. प्रेत सामान्य माणसाचं नाही, प्रेत सच्चिदानंद बाबांचं प्रेत पडलेलं आहे आणि सच्चिदानंद बाबांच्या पत्नीला त्यांच्याबरोबर सती जायचं आहे. सच्चिदानंद बाबांच्या पत्नीला त्यांच्याबरोबर सती जायचं आहे म्हणून अलंकार अंगावरती घातलेले आहे. सोन्याचे अलंकार आहेत आणि सोन्याचे अलंकार आपल्या अंगावरती घातलेला आहे. पतीला जायचं आहे. पहा, कोणी गोविंद घ्या, कोणी गोपाल घ्या, कोणी गोविंद घ्या, कोणी गोपाल घ्या. बाईने वाण वाटायला सुरुवात केली. जसं आता हे बाया वाण वाटणार आहेत तसं बाईने कोणी गोविंद घ्या, कोणी गोपाल घ्या, वाण वाटायला सुरुवात केली. पती माडावर टाकलेला आहे आणि बाई वाण वाटत आहे. वाण वाटता वाटता ही चारी जण आलेले आहेत. ज्ञानेश्वर महाराज, सोपानदेव, मुक्ता आणि निरोती. पाल कोणीतरी संत आहेत म्हणून बाईनी महाराजांच्या चरणावरती, ज्ञानेश्वर महाराजांच्या चरणावरती मस्तक ठेवलं आणि जेव्हा मस्तक ठेवलं तेव्हा सांगितलं सौभाग्यवती भव. पहा कसं झालं आता, काय सांगितलं? सौभाग्यवती भव. पती माडावर टाकले आणि आशीर्वाद दिला, सौभाग्यवती भव. महाराज आशीर्वाद दिला, पण कोण्या जन्मातला? या जन्मातला की मागच्या जन्मातला? बाईनेच विचारलं, महाराज मला आशीर्वाद दिला पण कोण्या जन्मातला दिला?
बाईच्या कपाळाला कुंकू आहे, बाईच्या गळ्यामध्ये मंगळसूत्र आहे, पायामध्ये चुडा आहे. सतीचं वाण वाटत चाललेली बाई आणि आशीर्वाद दिल्यानंतर बाईने विचारलं, महाराज माझे पती माडावर टाकलेले आहेत, मला माझ्या पतीबरोबर सती जायचं आहे. तेव्हा ज्ञानेश्वर महाराजांनी परत त्या बाईकडे पाहिलं नाही, आपल्या गुरुकडे पाहिलं, आपल्या भावाकडे पाहिलं. महाराज आशीर्वाद निघून गेला, गेलेला शब्द आपल्याला माघार घेता येत नाही. मारण्याचा घाव बुजते, बोलण्याचा घाव बुजतच नाही. निघून गेलेला शब्द माघार घेता येत नाही. आणि आता काय करावं? म्हणून महाराजांनी बाईला सांगितलं, चिंता करू नका. निरोगी दादांनी सांगितलं, मी मशानामध्ये राहणार आहे, माझं नाव निरुक्त आहे आणि निरुक्त असल्यामुळे याचा मशानामध्ये आत्मा आलेलाच नाही. तेव्हा ज्ञानेश्वर महाराजांना आपल्या भावाची आज्ञा घेतली आणि सच्चिदानंद बाबांच्या जवळ गेले. सच्चिदानंद बाबांच्या प्रेतच्या अंगावरचं झाकण काढलं आणि माऊलींनी सच्चिदानंद बाबांना म्हटलं, उठा सच्चिदानंद बाबा. जसं झोपेमधून माणूस उठते तसे सच्चिदानंद बाबा उठून बसले. कशाला उठवलं? काय काम आहे? कशासाठी उठवलं? ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरी ग्रंथ संस्कृत भाषेमध्ये लिहिला होता, कारण संस्कृत भाषा ही सामान्य माणसाला कळत नाही, म्हणून संस्कृत भाषेमध्ये हा ग्रंथ लिहिला गेला होता. जो संस्कृत भाषेमध्ये लिहिलेला ग्रंथ आहे सामान्य लोकांना कळत नाही, त्याला मराठीत करायचं. म्हणून सच्चिदानंद बाबांनी ज्ञानेश्वर महाराजांनी संस्कृत भाषेमध्ये सांगितला आणि सच्चिद बाबांनी तो मराठीमध्ये केला. मरेल माणसाकडून ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरी ग्रंथ लिहून घेतला. तुम्ही आम्ही जिवंत असताना ज्ञानेश्वरी ग्रंथ वाचू शकत नाही. ज्ञानेश्वरी ग्रंथ ज्याच्या घरी पवित्रची होय ते घर. भगवंत सांगतात ज्ञानेश्वरी ग्रंथ आपल्या घरामध्ये जरी ठेवला तरी पवित्र होते. अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद भक्त प्रतिपालक शेगाव निवासी श्री समर्थ सद्गुरु गजानन महाराज की जय.